काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे यांनी सांगितलेल्या आठवणींमध्ये श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या पुस्तकाचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, केशवरावजींचा जन्म आठ फेब्रुवारी एकोणीसशे नऊ रोजी सिकंदराबाद येथे झाला. आनंद साधना हे त्यांचे पुस्तक आहे, त्यात पुष्कळसे आहे. सिकंदराबाद येथे उच्च मध्यम कुलीन घराण्यात त्यांचा जन्म झाला. निजामाच्या राज्यात वडील ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट होते. घरची सांपत्तिक स्थिती खाऊन पिऊन सुखी उत्तम होती. अशा घराण्यात त्यांचा जन्म झाला. मला ते म्हणाले, बापूसाहेब काय सांगू, मला कळायला लागल्यापासून आतूनच भगवंत भेट व्हावी, आपल्या हातून परमार्थ व्हावा असं वाटायला लागलं. वयाच्या चौथ्या वर्षापासूनच आणि जसं जसं कळायला लागलं तसं तसं असं वाटायला लागलं की कुठल्या तरी सत्पुरुषाची भेट व्हावी आणि रामरायाचं दर्शन व्हावं ही सारखी उत्कट इच्छा सुरू झाली. असं होता होता ते हैदराबादला राहायला आले. ते सुलतान बाजारात राहायला आले आणि तिथे जवळच भटजी बापू नावाचे एक वारकरी थोर संतच होते ते. फक्त हे लहान असल्यामुळे त्यांना ते संत आहेत असे कळले नाही. भटजी बापूंकडे गेल्यावर ते केशवरावांना केशव म्हणत नसत. त्यांनी त्याचं नाव केशीराजा असं ठेवलं होतं. ते केशवरावांना अरे केशीराजा, अरे केशीराजा असे संबोधन करीत असत. आता केशीराजा हे मोठे गोड नाव होते. भटजी बापू ही फार महान व्यक्ती होती. त्यांचे साधन म्हणजे ते द्वादशीचे व्रत करीत असत. म्हणजे एकादशीला सबंध रात्र भजन करायचे आणि पहाटेच्या वेळी त्याचा प्रसाद करायचा, असं ते साधन म्हणजेच द्वादशीचं व्रत होतं. हे व्रत त्यांच्याकडे पिढीजात चालत आले होते. असे ते महान भक्त होते. आणि द्वादशीला जो कोणी येईल त्याला अन्न संतर्पण करायचे. त्यामुळे सबंध हैदराबाद शहरात त्यांचं मोठं नाव होतं.
इतकं नाव होतं की हैदराबादला उतरलं आणि एखाद्या टांगेवाल्याला सांगितलं की मला भटजी बापूंकडे जायचं आहे, तर टांगेवाला नेत असे आणि टांग्याचं भाडं घेत नसे. का? तर भटजी बापूंचं आम्ही खूप खाल्लेलं आहे आणि तुम्ही त्यांच्याकडे जाता तर टांग्याचं भाडं आम्ही घेणार नाही, असा त्यांचा नावलौकिक होता. तर असं त्यांचं म्हणजेच केशवरावांचं भटजी बापूंकडे जाणं व्हायचं. केशवराव हे इंग्रजी शाळेतच होते, म्हणजे इंग्रजी पहिली दुसरीतच असतील. तर तो दिवस अत्यंत प्रसन्न जायचा आणि अभ्यास त्या दिवशी चांगला व्हायचा असं त्यांना सतत वाटायचं. पण लहान असल्यामुळे असं का होतं ते कळायचं नाही. पण आता त्याचा उलगडा झाला की ते सत्पुरुष होते म्हणून असं व्हायचे. सत्पुरुषाच्या सहवासात तुम्ही केव्हाही जा, प्रसन्नता ही आलीच पाहिजे, तरच तो सत्पुरुष असतो, असा तो अनुभव. त्याचा आता मला उलगडा होतोय असं त्यांनी मला सांगितले. आता त्यांच्याकडे जायला लागल्यावर काय झालं? आपले श्रीधर स्वामी जे सत्पुरुष होऊन गेले, वरदहळ्ळीला ज्यांनी समाधी घेतली ते संत झाले. समर्थांचा त्यांना अनुग्रह झाला. पुष्कळांनी त्यांना पाहिलेही असेल. तेही यांच्या वर्गातच होते, अगदी एका वर्गात एका बाकावर. बाबा म्हणाले, माझी बुद्धी तीव्र असल्यामुळे मी पहिला दुसरा नंबर कधीच सोडला नाही आणि श्रीधर स्वामी पुष्कळ खाली असायचे. पण मी जेव्हा जेव्हा भटजीबापूंकडे जायचो तेव्हा भटजीबापू मला एवढंच म्हणायचे, अरे केशीराजा, वर्गात जरी श्रीधर तुझ्या पाठीमागे असला तरी तो तुझ्या फार पुढे आहे रे. हे जे सत्पुरुष असतात ना, ते संत असल्यामुळे त्रिकालज्ञ असतात, त्यामुळे असं सूचक बोलत असतात की त्याचा अर्थ आपल्याला कळत नाही. तेव्हा त्यांनी असं म्हटल्यावर मी लहान असल्याने मला वाटायचं, भटजी बापूंचे काही शिक्षण झालेलं नाही, त्यांना पहिला नंबर काय नि दहावा नंबर काय, काहीच कळत नाही, नाहीतर माझा पहिला नंबर असताना तो माझ्या पुढे असं कसं काय म्हणतात, यांना काही कळतच नाही असं वाटायचं. आणि याच्यावर भटजीबापू ही व्यक्ती काय महान आहे त्याचे मला एक दोन किस्से सांगितले ते असे. एका साधन द्वादशीच्या एक दोन दिवस आधी घरात काही नव्हतं. तेव्हा मुलगा काय म्हणाला, बापूजी, आपल्या घरात काही नाही, साधन द्वादशीचं व्रत तर व्हायला हवं. आता असं करा की माझ्या पत्नीच्या पाटल्या आहेत त्या आपण मोडू आणि साधन द्वादशी साजरी करू. भटजीबापूंनी सुनेला विचारलं, अगं काय म्हणतोय हा मुलगा? जरूर करा असं म्हणाली. ठेवून करायचे काय, असा मौका कधी येणारे, असं सून म्हणाली. अंगावरच्या पाटल्या द्यायच्या काय सोपं का आहे? त्याप्रमाणे त्यांनी तयारी केली. पाटल्या काढून जाणार इतक्यात एक गृहस्थ आले आणि काय म्हणाले, बापूराजा, काल पांडुरंग माझ्या स्वप्नात आले आणि त्यांनी मला सांगितलं की उद्याची साधन द्वादशी मी साजरी करायची आहे. आणि त्या पाटल्या घरी राहिल्या.
पण थोडक्यापुरती का होईना भगवंतांनी, पांडुरंगांनी त्यांची परीक्षा पाहिली. हा पहिला प्रसंग. आणि दुसरा प्रसंग असा की त्यांचा मुलगा वारला. करता सवरता मुलगा की ज्याची ही गोष्ट सांगितली. तो मुलगा एकोणीसशे अठरा साली इन्फ्लुएन्झाने वारला. त्यावेळी साथ बरीच असे. फार माणसं जायची त्यात. भटजी बापूंनी काय सांगितले सगळ्यांना? तुम्ही रडायचं नाही, कुणीही रडायचं नाही, कारण त्याचं पुढलं काय आहे, त्याचा पुढला प्रोग्रेस काय आहे ते मला दिसतंय. कुणीही रडायचं नाही. ते पुढे जे बोलले ते फार मार्मिक होते. ते म्हणाले, प्रपंच म्हणजे काय? आगगाडीच्या डब्यातला एके ठिकाणी बसून केलेला प्रवास, बाकी काही नाही. ज्याचं ज्याचं स्टेशन येतं तो उतरतो, त्याला उतरू द्यायचं नाही का? तसं माझ्या मुलाचं स्टेशन आलं, तो उतरला. माझे स्टेशन येईल तेव्हा मला उतरावं लागेल, तेव्हा कुणीही रडायचं नाही. वाईट एवढंच वाटतं की साधकाची अप्रतिम संगत होती, ती गेली म्हणून वाईट वाटतंय. पांडुरंगाची इच्छा. आता केवढं सोसलं हे? मुलाचा चटका असा झेलायचा म्हणजे स्थितप्रज्ञाशिवाय होऊच शकत नाही. आणि दुसरं, ते हे का झेलू शकतात सांगू का? त्यांना तो खरा गेलेला नसतोच. या लोकांना तो कुठे जातोय हे कळत असतं. आपला मुलगा अमेरिकेला गेल्यावर कुठे वाईट वाटतं? ते तसं त्यांना कळत असतं म्हणून ते झेलू शकतात. आपण का हाय हाय करतो? कारण आपल्याला वाटतं की तो नाही. आता आपल्याला जर कळलं की तो नक्की कसा कुठे जातोय तर आपण शोक करणार नाही. ज्यांना ज्यांना ते कळतं ते असा दणका झेलतात. असो. साधक हो, एखाद्या व्यक्तीचं मन मोडणं म्हणजे ते भगवंताचं मन मोडण्यासारखं होईल म्हणून ते मोडायला नको. या कारणाने परमपूज्य श्री भटजीबापू यांनी काय केले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.